भांडवलशाहीने स्त्रीवादाला जो जन्म दिला तो समानतेचा जे काही भांडवली विचार आहे, समानतेचा विचार हा भांडवली विचार आहे, हा काही समाजवादी किंवा नीतिमत्तेच्या ह्याच्यावरती जमलेला विचार नाही आहे, हा भांडवली विचार आहे. आणि भांडवलदारांना स्त्रिया समान कशाला हव्या होत्या? कारण त्यांना मार्केटमध्ये स्त्रियांचे श्रम वापरायचे होते. म्हणजे स्त्रियांना जे काही कामावरती घेतलं ते स्त्रियांचे श्रम आणि पुरुषांचे श्रम हे काहीतरी वेगळ्या पद्धतीने त्याचा विचार करावा म्हणून नाही केलं. श्रमाधिष्ठित स्त्री आणि पुरुष हा जो काही आहे ना एक जडणघडण ही एक वेगळी आहे, ती काळातून जन्माला आली, पण काळातून जन्माला आल्यानंतर भांडवलशाहीने ती उलटी केली पूर्णपणाने. आणि स्त्रियांचे श्रम आणि पुरुषांचे श्रम हे जर तुम्ही मशीन बटन दाबलं तर ते स्त्रीनी दाबले का पुरुषांनी दाबले हे कधी कोणी बघतं का? नाही बघत. म्हणजे ते काहीतरी आणखीन टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण असं म्हणतो की कोणी केलं तरी काय आहे, श्रम सारखेच आहेत आणि काम सुद्धा सारखंच. उत्पादन जर करायचं झालं आणि ते बटन स्त्रीने दाबलं तर येणारं उत्पादन काय स्त्रीचं म्हणून वेगळं येत नाही आहे ना. तर हा जो काही आहे ना सगळा भांडवलशाहीमधलं एक प्रकारच्या श्रमाधिष्ठित असं जे काही उत्पादन आहे, या उत्पादन व्यवस्थेमध्ये ज्या वेळेला निरनिराळ्या प्रकारे बदल घडत गेले आणि त्याच्यावरची मालकी हक्क सुद्धा बदलत गेले. सुरुवातीला आपण समाजाचे सगळ्यांचं एकत्र आहे म्हणायचो, पण त्याला उत्पादन कुठे होतं? जंगलातनं गोळा करायचं आणि सगळ्यांनी मिळून खायचं. उत्पादन झाल्यानंतर त्याची मालकी आली, मग त्याचा वारसा हक्क आला. मग सुरुवातीला सबंध टोळीची मुलं होती, ती वारसा हक्काने पुरुषाची आहेत की नाही हे ओळखावत म्हणून मग ते लग्न संस्था आली. असा जो सगळा इतिहास आहे ना त्याच्या मागचा, हा सगळा इतिहास काय असं समजावून एका 2-4 वाक्यामध्ये सांगता येणार नाही, पण तो इतिहास आहे आणि त्याचा धांडोळा हा संपूर्ण देशांमधल्या निरनिराळ्या देशातल्या स्त्रीवादी म्हणून विचार करायला ज्या कोणी पुढे आल्या त्यांनी त्याचा धांडोळा घेतला आहे आणि तो ऐतिहासिक पातळीवरती समाजाची जडणघडण कशी होत गेले त्याच्या आधाराने घेतलेला आहे.